अंबरनाथमध्ये युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांना वाढदिवसाच्या एकत्रित शुभेच्छा देणारे बॅनर्स लावण्यात आले आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने हे बॅनर्स लावण्यात आले आहे. आदित्य ठाकरे यांचा आज तेरा जून रोजी वाढदिवस असून राज ठाकरे यांचा उद्या चौदा जून रोजी वाढदिवस आहे. या निमित्ताने अंबरनाथच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात या दोघांना वाढदिवसाच्या एकत्रितपणे शुभेच्छा देणारे बॅनर लावण्यात आले. मागील काही दिवसापासून ठाकरे बंधू एकत्र येण्याची चर्चा सुरू झाली असून याच पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अंबरनाथ विधानसभा उपप्रमुख संतोष शिंदे यांनी अंबरनाथ शहरात हे बॅनर्स लावले आहेत. महाराष्ट्राच्या हितासाठी ठाकरे कुटुंबाने एकत्र येण्याची भावना महाराष्ट्राच्या मनात असून ती मांडण्यासाठीच हे बॅनर लावल्याचं संतोष शिंदे यांनी सांगितलंय.
आज तेरा जून आमचे युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे साहेबांचा वाढदिवस, उद्या चौदा जून सन्माननीय राज ठाकरे साहेबांचा वाढदिवस. आज सर्व मना जना जनतेच्या मनात आणि पदाधिकाऱ्यांच्या मनात किंवा संपूर्ण महाराष्ट्राच्या मनातचा स रहिवाशांच्या मनात एकच एकच इच्छा आहे की आज हे ठाकरे कुटुंब एकत्र यावं. आणि आज जो योग जो झाला दोघांच्या वाढदिवसाचा, या दूध सरकारच्या योगानिमित्त मी अंबा एक अंबरनाथ विधानसभा उपप्रमुख म्हणून हा बॅनर लावून जनतेची इच्छा, कार्यकर्त्यांची इच्छा आणि माझी इच्छा ज्या साहेबांसमोर मांडत आहे. ठाकरे कुटुंब एकत्र आलं तर नक्कीच महाराष्ट्रासाठी ते खूप एक चा चांगलं मत होऊन जाईल. मराठी माणसांसाठी आणि महाराष्ट्रासाठी हा योग खूप मोला हे युती होणे खूप महत्त्वाची आहे.
Bureau report, A B Fast news, Ambernath.